वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात स्वयंघोषित कार्यसम्राट पदवीचे आमदार मात्र श्रेय लाटण्यात अग्रेसर. बांधकाम मजुरांना शासनाद्वारे किचन सेट व पेटी वाटप हा कार्यक्रम गेल्या तीन ते चार वर्षापासून सातत्याने सुरू आहे. अवघ्या दोन महिन्यांवर विधानसभा निवडणुका होऊ घातल्या असून त्यावर आपलं श्रेय कसं लाटता येईल हे मी हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे आमदार समीर कुणावार हे स्पष्ट करीत आहेत. या बातमीचा संपूर्ण आढावा घेतलाय आमचे स्टार महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी, पाहूयात.
वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात बांधकाम मजुरांसोबत ज्या भावनांचा खेळ सुरू आहे हा मात्र निंदनीय आहे. हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे आमदार स्वयंघोषित पदवीने कार्यसम्राट झाले. नेमके कार्यसम्राट झाले कसे हे आज मी तुम्हाला नेम सांगणार आहे. यात कार्यसम्राटपणा कशी, आज जे इमारत बांधकाम मजुरांसोबत होते आहे त्यांना हिंगणघाट या ठिकाणी पेटी वाटपचा कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यात पंचवीस हजाराच्या आसपास महिलांची गर्दी त्या ठिकाणी आलोट गर्दी आलेली होती. त्या गर्दीमध्ये अल्लीपूर शिरसगाव याही ठिकाणच्या महिला पेटी घेण्याकरिता हिंगणघाटला पोहोचल्या, परंतु त्यांना दोन विधानसभेत हेकेखोरपणा की अल्लीपूर शिरसगाव हे हिंगणघाट तालुक्यात येत असल्यामुळे त्या महिला पेटी घेण्यासाठी हिंगणघाट या तालुक्याच्या ठिकाणी गेल्या होत्या. त्यांना हेच कार्यसम्राट म्हणून घेणारे आमदार समीर कुणावार यांनी थेट सांगितलं की तुम्ही आमच्या विधानसभा क्षेत्रात येत नाही. यात विधानसभा क्षेत्राचा आणि पेटी वाटपाचा संबंध कुठे आला? पेटी इमारत बांधकाम हे तर शासकीय प्रणाली आहे. हे शासनाचं काम असताना आमदार साहेब शासनाच्या पैशावर आणि शासनाच्या वितरणावर आपण का श्रेय लाटता हा सर्वात मोठा प्रश्न आता सर्वसामान्यांना हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. मी माझ्या बाजूचा व्हिज्युअलमध्ये दाखवू शकतो की कशा पद्धतीने त्या महिला रात्रीपासून येऊन त्या ठिकाणी नि आराम करते आहे, किती अलोट गर्दी आहे. आणि आमदार साहेबांचा महत्त्वाचा विषय, त्यांनी ज्या पासेस त्या प्रत्येक महिलेला किंवा त्या बांधकाम मजुरांना दिलेल्या आहे त्या त्यांचेच चेले चपाटे पाचशे रुपये प्रमाणे त्या बांधकाम गरीब मजुराकडनं वसूलल्या जाते आहे. हा कुठला न्याय आहे आणि हे कुठले कार्यसम्राट आहे हा देखील प्रश्नचिन्हच आहे. नेमकं काय होतं आहे हेच कळेनासे झालं. पैसा शासनाचा, योजना शासनाची, शासकीय योजनेला शासकीय कर्मचाऱ्यांनी प्रत्येक बांधकाम मजुरापर्यंत पोहोचून त्यांना ते वितरित करायला हवं, परंतु असं ना असं न होता याच विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट म्हणून घेणारे आमदार मात्र आता नुकत्याच विधानसभा निवडणुका लागणार आहे. या निवडणुकाच्या अनुषंगाने आपलं श्रेय कसं लाटता येईल आणि त्या मजुरांचं मत स्वतःला कसं घेता येईल याकडे मात्र त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात लक्ष केंद्रित होते आहे. हे कधीपर्यंत चालणार आहे शासकीय पैशावर राजकारण करणे? अनेक विधानसभा क्षेत्रातही असं झालं होतं, परंतु आता ते बंद झालेलं आहे. मात्र हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात श्रेय लाटण्याचं हे राजकारण सुरू आहे. असं सातत्याने होत असताना बांधकाम मजुरांच्या ज्या वेदना आहे ह्या एका सामाजिक कार्यकर्त्याला खटकल्या आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली. ते माझ्या बाजूच्या व्हिज्युअलमध्ये आता तुम्हाला न नक्कीच दाखवू.
साहेबांना पत्र दिलं की आमच्यापाशी व्यवस्था वाटण्याची नाही आहे, म्हणून तुम्ही व्यवस्था करा. काऊन आपल्यापाशी व्यवस्था वाटण्याची नाही आहे? प्रशासकीय अधिकारी आहे नाही. आज माडाचे हजार क्वार्टर खाली आहे, हजार क्वार्टर खाली आहे माडाचे, हजार क्वार्टर माडाचे खाली असल्यानंतर तिथं वाटप होऊ शकत नाही, तिथं तिथं महिला राहू शकत नाही. पंचवीस तीस एकराचा तो परिसर खाली पडलेला आहे, तिथं महिलांची सोय होऊ शकत नाही. आज महिलांना जो त्रास भोगावा लागून राहिलेला आहे किट वाटपासाठी, किट घेण्यासाठी, याचं जबाबदार माननीय कार्यसम्राट आमदार साहेब तुम्ही जबाबदार आहे. तुम्ही माफी मागा, आमच्या माता भगिनीची माफी मागा. एक तर तुम्ही हे मंजूर करा का हे किट मी स्वतःच्या पैशानं वाटत आहे, हे किट माझ्या स्वतःच्या वैयक्तिक पैशानं वाटत आहे, हे माननीय आमदार साहेबांना क्लिअर केलं पाहिजे. जर तुम्ही वाटत नसतील, जर शासन वाटत आहे, शासनाच्या जर किटा आहे तर आमच्या माता भगिनीचा जो त्रास सहन करावा लागत आहे, आमच्या माता भगिनीचा तुम्ही माफी मागा. अल्लीपूर सारख्या या गावातून, आपल्या तालुक्यातला भाग आहे अल्लीपूर, शिरस गाव आहे, त्या महिलांचे नावं लिहून आणले आम्ही. ते महिला आमच्यापासून तक्रार केल्या, त्या महिला किट मागायला गेला तर त्या महिलांना किट नाही भेटली. त्या महिलांना सांगितलं का तुम्ही इथं लोक तिकडून घ्या, कुठूनही घ्या, आम्ही फक्त आमच्या विधानसभेला वाटतो. अरे विधानसभा हा बाजूला ठेवा, पण हिंगणघाट तालुका म्हणलं तर अल्लीपूर आपल्या तालुक्यात येते. तालुक्याच्या माध्यमातून त्याला किट द्यायला पाहिजे होती आणि सिंधी रेल्वेला एक वेगळा कॅम्प लावायला पाहिजे होता, समुद्रपूरला वेगळा कॅम्प लावायला पाहिजे होता, पण समुद्रपूरमध्ये वेगळा कॅम्प लागला नाही, सिंधी रेल्वेला वेगळा कॅम्प लागलेला नाही. आणि यांनी काय केलं, बीजेपी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सुक्के दिले आणि आपापल्या लोकांना तिथं बोलवलं आणि आपापल्या लोकांना तोंड पाहून त्यांना किट वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. माझा हाच प्रश्न माननीय आमदार साहेबांना, जर तुम्ही वैयक्तिक पैशामधून जर किट वाटप करत आहे तर आम्ही तुमचं अभिनंदन करू. जर तुम्ही वैयक्तिक पैशातून जर किट वाटप नाही करत आहे तर आमच्या महिलांची माफी मागा. आमच्या महिलांना तिथं त्रास होत आहे मोठ्या प्रमाणामध्ये.
अरे तुम्हाला काय सोंग करण्याची गरज आहे हो आमदार साहेब? राजकारण करा, एवढ्या खालच्या पातळीवर उतरून राजकारण करू नका. तुम्ही महिलांच्या जीवाशी खेळत आहे माननीय आमदार साहेब, महिलांच्या जीवाशी खेळत आहे तुम्ही. काय गरज आहे तुम्हाला चाळीस हजार किटा तुम्ही तिथे एका ठिकाणी बोलून वाटप करत आहे? अरे सत्तावीस हजार मकानं आपल्या हिंगणघाट शहरामध्ये आहे, सत्तावीस हजार मकानं आपल्या शहरामध्ये हिंगणघाटमध्ये आहे. प्रत्येक घरी किट पाठवा. काही महिलांना तिथं गर्दी करायची गरज नाही आहे, महिलांना तिथे येण्याची काही गरज नाही आहे, रांगेत लागायची काही गरज नाही आहे. रात्री बारा वाजता महिला येते आणि दुसऱ्या दिवशी तिथं सहा वाजता दुपारी नंबर लागते सायंकाळी. जेवण नाही, पाणी नाही, चहा नाही आणि हे लोक म्हणतात आम्ही व्यवस्था केली. तुम्ही व्यवस्था केली मान्य करतो, पण व्यवस्था किती लोकांची केली? तीनशे चारशे लोकांची व्यवस्था केली. जे सभागृहामध्ये तीनशे चारशे लोक आज शिरलेले आहे त्यांनाच फक्त जेवण भेटते, त्यांनाच फक्त पाणी भेटते.
हे आता चित्र कार्यसम्राट आमदारावर प्रश्नचिन्ह उत्पन्न करणार आहे आणि याच विधानसभा क्षेत्रातील सर्वसामान्य मतदारांनी जागरूक होणं हेही गरजेचं आहे, कारण हा शासकीय योजना आहे, हा शासकीय माल आहे, हे शासन तुम्हाला देणारच देणार आहे. बांधकाम मजुरांना इतरही योजना आहेत, परंतु कुणाला श्रेय देण्यापेक्षा सरळ बांधकाम जे मजुरांचं जे विभाग आहे त्या विभागात जावं आणि कामगार विभागाकडे जाऊन त्यांनी ते मागणी करावी, त्यांना ते साहित्य नक्कीच मिळेल. पण अशा अलोट गर्दीत स्वतःला इजा पोहोचवून घेणे हे मात्र चुकीचं आहे. अशा अनेक घटना याच विधानसभा मतदारसंघात घडते आहे आणि या विधानसभा क्षेत्रात किती मोठा घोळ आहे हे आम्ही पुढे स्टार महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला दाखवूच. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Hinganghat, Wardha.